हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना मनापासून भोगी तसेच मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. दोन हजार सव्वीसचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या पहिल्या दिवशी येते भोगी. तर आपण सर्वजण भोगी आपापल्या परीने मस्त साजरी करत असतो. जो न खाये भोगी तो राहे रोगी, सगळ्यांना मन माहीत आहे. तर आपण बऱ्याच ठिकाणी भोगीची भाजी आपापल्या परीने मस्तपैकी स्वादिष्ट अशी बनवल्या जाते. मी पण साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमच्यासाठी भोगीची भाजीची रेसिपी घेऊन आली आहे, तसेच विविध पदार्थाची रेसिपी घेऊन आली आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी माझ्या घरी भोगी तसेच मकर संक्रांती साजरी करत असते. तर चला तर आपण झटपट वळूया आपल्या रेसिपीकडे. मी माझ्या बाप्पाच्या पाया पडून त्या पूजा वगैरे करून मस्तपैकी भोगीची भाजी करायला घेतली होती. बघा सर्व साहित्य मी व्यवस्थित काढून घेतलेले आहे. आता सगळे जे व्हेजिटेबल्स आहेत मी थोडं थोडा क्वांटिटीमध्ये घेणार आहे. बघा का थोडंसं क्वांटिटीमध्ये घेतले तरी ते खूप मोठी भाजी तयार होते. बघा सगळी रेसिपीसाठी सा लागणारे साहित्य मी काढून घेतलेले आहे. आता आपण सुरुवातीला भाज्या कट करून घेऊया. बघा मस्तपैकी भाज्या मी कट करून घेतलेल्या आहे. तर मी भोगीच्या भाजीसाठी घेतले आहे एकूण अकरा भाज्यांचा उपयोग केलेला आहे. आता एक बाउल घ्यायचा आहे, त्या बाउलमध्ये आपण टाकणार आहे व्हेजिटेबल्स म्हणजे मटारचे दाणे, हिरवे चणे, मेथी घेतली आहे थोडीशी, बटाटा, गोबी घेतली आहे, वांग, शिमला मिर्च घेतली आहे, वालाच्या शेंगा सोबत त्याचे दाणे, पापडी घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, नंतर बोरं पण घेतलेले आहे, शेंगदाणे घेतले आहे. या सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मी एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये मी भाज्या डुबेल एवढं पाणी टाकणार आहे, बुडेल तेवढं बघा, आणि याला मी साईडला ठेवणार आहे. आता यासाठी करणार आहे एक वाटण तयार आणि ह्याची सर्व नावे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तर नक्की अवश्य बघा. आता तव्यावर मी ना सुकं खोबरं भाजून घेणार आहे, सोबतच मी शेंगदाणे, लसूण, आलं मस्त तेल टाकून भाजायचं आहे. सोबतच मी मिरची आणि कोथिंबीर असेच वा वाटण तयार करून घेणार आहे. सर्व साहित्य मी थोडं थोडं तेल टाकून मस्त भाजून घेणार आहे. सोबतच मी एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं आणि एक चमचा तीळ, कारण की आपल्या भोगीच्या भाजीमध्ये तीळ असली पाहिजे, म्हणून हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स छानपैकी तेल टाकून खमंग भाजून घेणार आहे. शेवटी मी कांदा भाजलेला आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स एका प्लेटमध्ये काढून थंड करून मिक्सरमध्ये घालून मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून याचं एक वाटण तयार करून घेणार आहे. आता वळूया आपल्या फोडणीकडे. भाजीची फोडणी करायची आहे आपल्याला, त्यासाठी आपण पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकणार आहे, मोहरी टाकणार आहे आणि सुकं खोबरं खिसलेलं टाकायचं आहे. आपल्याला स्वाद खूप छान येते भाजीचा. बघा आता त्याला मस्त शिजवायचं आहे आपल्याला तेलामध्ये आणि मंद आचेवर भाजी करायची आहे, काय गडबड करायची नाही आहे बघा. आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपण जे वाटण केलं होतं ते टाकायचं आहे. कोणी कोणी वाटणाचा वापर करत नाही, पण वाटणचं केल्याने काय होतं माहिती आहे का, त्याला मस्त ग्रेव्ही येते आणि टेस्टला खूप छान लागते बघा. आता छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. खमंग अशी आपली भाजी तयार होते, खूपच टेस्टी आणि पौष्टिक अशी भाजी आहे बघा भोगीची. आता त्याला छान शिजवायचं आहे आपल्याला, तेल सुटोस्तोवर छान व्यवस्थित तेल सुटलं मसाला की त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट, धनापूड, थोडासा आपण गरम मसाला टाकणार आहे. हे सुके मसाले मस्त आपल्या तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. बघा मसाला कसं शिजला गेले की नाही भाजीला इतकं ऑटोमॅटिकच खूप छान असं स्वाद येते बघा. थोडंसं पाणी टाकायचं आहे मसाला शिजण्यासाठी आपल्याला आणि आपल्याला एकच आचेवर भा भाजी करायची आहे, म मीडियम ते मीडियम, लो ते लो बघा. आता त्यामध्ये आपण जे चिरलेल्या भाज्या होत्या अकरा भाज्या घेतलेल्या आहे आपण, ते सर्व भाज्या आपल्याला आपल्या मसाल्यामध्ये टाकायच्या आहे. मस्त मिक्स करायचं आहे. आता हे जे भाज्या आहे जेवढ्या डुबल तेवढं त्याला पाणी टाकायचं आहे बघा, बुडेल तेवढं बघा. छान आपली भाजी बघा किती छान दिसत आहे ग्रेव्हीमध्ये. आता पाणी टाकायचं आहे आपल्याला. मी थंड पाण्याचा वापर केला आहे, गरम पाण्याचा वापर करू शकता. जेवढं आपली भाजी बुडेल त्याच्यामध्ये तेवढंच पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि मस्त त्याला आपलं शिजवायचं आहे, कारण प्रत्येक भाजीचं शिजण्याची प्रक्रिया वेगवेगळी असते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, झाकण ठेवायचं आहे, मस्त आपल्याला वाफेवर भाजी शिजवायची आहे. भाजी शिजवस्तोवर आपण करणार आहे मुगाच्या डाळीची खिचडी. तर मी साधी प्लेन खिचडी करणार आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ सोलवाली आणि अर्धा चमचा घेतली आहे तीळ, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ, हळद आणि तूप टाकून मस्तपैकी तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत कुकरला शिजवून घेणार आहे. तोवर मस्त आपली भाजी झाली होती बघा, किती छान त्याला तर्री पण आली आणि किती सुंदर असा कलर आलेला आहे बघा. आपल्याला वांगी, बटाटे सगळं दाबून बघायचं आहे, आपले एक पण भाजी कच्ची राहिली नाही पाहिजे असं. आता ह्यामध्ये टाकायचं आहे शेवटी आपल्याला अर्धा चमचा गूळ. गूळ स्किप करू नका, यामुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला बघा. छान अशी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे बघा. आता मी झाकण ठेवणार आहे. आता करणार आहे मस्तपैकी बाजरीची भाकरी. तर बाजरीच्या भाकरीमध्ये पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, पाण्याने भिजवून त्याला मस्तपैकी तीळ लावून भाकर आपल्याला थापून घ्यायची आहे. तव्यावर मस्तपैकी क्रंची होईस आपल्याला मस्त असं भाजून घ्यायची आहे. तर तयार आहे आपली बाजरीची भाकरी. तर आता करूया आपण सर्विंग. तर मस्तपैकी आपण आता करणार आहे भोगीची थाली तयार. त्यासाठी मी मस्त मीठ घेतलेलं आहे, तीळ आणि शेंगदाण्याची चटणी, लोणचं, टोमॅटोची भाजी घेतलेली आहे, मुगाच्या डाळीची खिचडी, त्यावर तुम्ही तेल किंवा तुम्ही तूपही घेऊ शकता, मिरची घेतलेली आहे मस्त तळलेली. आता भोगीची भाजी बघा किती छान अशी झालेली आहे, मस्त कलर आला आहे की नाही बघा. पाहता क्षणी खाण्याची इच्छा झाली आहे ना बघा. मस्त आपण भोगीची भाजी सर्व केलेली आहे. आता आपली भाकरी बाजरीची भाकरी आहे, सोबतच मस्तपैकी तिळाचे लाडू ठेवलेले आहे मी. आपलं जे लागतं सलाद आपण ते ठेवू शकतो बघा. सोबतच आपण पापड ठेवलेले आहे मस्त तळलेले. तर तर तयार आहे आपली भोगीची थाली. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. ही आहे आपली भोगीची थाली. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.